नमस्कार. दहावीचा निकाल 13 मे 2025 रोजी जाहीर करण्यात आला आणि या निकालानंतर जे दहावीला यशस्वी सर्व विद्यार्थी झाले त्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. यशस्वी विद्यार्थ्यांना 11वीसाठी ऑनलाईन प्रवेश अर्ज सादर करावयाचा आहे. सदरचा जो प्रवेश अर्ज आहे तो प्रवेश अर्ज कोणत्या वेबसाईटवर सादर करायचा आणि हे प्रवेश अर्ज भरण्यासाठी कधीपासून सुरुवात होणार आहे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपण जी वेबसाईट ओपन करण्यासाठी ज्या वेबसाईटच्या साहाय्याने आपण 11वीचे फॉर्म भरणार आहोत, ॲडमिशन फॉर्म भरणार आहोत, ते वेबसाईट ओपन करण्यासाठी आपल्या फोनमधील गुगलचा किंवा ब्राउझर कोणताही असेल तो ओपन करा. ब्राउझर ओपन केलं तर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे MAHA Maha FYJCadmissions.in किंवा फक्त महा FYJC admission click करा. त्यानंतर इथं ही जी पहिली लिंक आलेली आहे महा FYJCadmissions.in, ही जी लिंक आहे ह्या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या लिंकला क्लिक केल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन करायचं आहे ॲडमिशनच्या वेळेस. सध्या ही प्रोसेस अजून सुरू नाही आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला तो फॉर्म भरता येणार आहे. तो कसा करायचा याविषयीची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही जी फॉर्म भरण्याची सुरुवात आहे तर या ठिकाणी आपण सूचना पाहू शकता की पालक व विद्यार्थ्यांसाठी सूचना, शैक्षणिक वर्ष 2025-26 इयत्ता 11वीसाठी प्रवेश घेण्यासाठी इच्छुक विद्यार्थ्यांची नोंदणी प्रक्रिया सोमवार दिनांक 19 मे 2025पासून सुरू होईल. म्हणजे आपल्याला 11वीसाठीचे जे ॲडमिशन फॉर्म आहेत ते ॲडमिशन फॉर्म सोमवारपासून भरता येणार आहेत. तर ते भरण्यासाठीची जी वेबसाईट आहे ती आपल्याला या ठिकाणी महा MAHAFYJCadmissions.in ह्या वेबसाईटवरच आपल्याला हे अर्ज सादर करायचे आणि त्याच अधिकृत वेबसाईटवर आपल्याला अशा प्रकारची जी सूचना आहे, नोंदणी कधीपासून सुरू होणार आहे ती देण्यात आलेली आहे. तर आपण पुढील व्हिडिओमध्ये हे फॉर्म कसे भरायचे याविषयीची माहिती पाहणार आहोत. धन्यवाद.